Maharashtra Navnirman Sena आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार उद्धव ठाकरे गटाचे दीपाली कोथमिरे, गायत्री निगळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विशाल गुंबाडे, किरण जाधव यांच्या संपर्क प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. दरम्यान यावेळी मनसे नेते रतनकुमार इचम, डॉक्टर प्रदीप पवार, सलीम मामा शेख, मनोज घोडके, अंकुश पवार, संदीप किरवे यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या हितासाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी लोकहिताच्या कुठल्याही प्रकारचे काम न केल्यामुळे नागरिक नाराज असल्याचं चिन्ह सध्या दिसत आहे. त्याच अनुषंगाने त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच हे सर्व उमेदवार सामाजिक कार्यात अग्रेसर असून उच्च शिक्षित आहे. प्रभागातील अनेक बेरोजगार तरुणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय. यावेळी प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांच्या विषयी उपस्थित झालेल्या मान्यवरांनी योग्य मार्गदर्शन केले. तसेच महानगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून देण्यासाठी उमेदवारांनी आवाहन केले. हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश जाधव, आकाश फालके, दत्ता जाधव, ईश्वर जाधव, सागर पाटील, योगेश कुचेकर, गिरीश गलांडे, योगेश लोंढे, विजय जाधव, नितेश तेजाळे, क्षीरसागर अथर्व देशमुख, मनीषा कुचेकर, सोनाली कान्हात, अनिता चोथे, मंगल कान्हात, ललिता गुंजाळ, चंदाबाई इंगोले, यशोदा काकड, सुशीला खानझोडे, पूजा खानझोडे, राणी शेवरे, राधाबाई चौथे यांच्यासह सर्व मनसे सैनिक तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
माझे स्टुडंट आहे. आमचं दोघांचं एकच स्वप्न होतं, जैन शाळा हीच हीच वर्ष वा. आम्ही काही न जास्त पैसे नाही घेत, मी बाहेर लेक्चरर आहे, पण आम्ही आमच्या मुलाचे फक्त 300 ते 400 रुपये फक्त गाडीचं भाडं भरण्यासाठी घेत होतो. विशालने खूप सपोर्ट केला, 10 ते 12 मुलं पोलीस बनवले. एका वर्षामध्ये त्याने 18 पोलीस बनवले आणि NCC आणि आज युवराज आणि BMC मध्ये फायरमॅन म्हणून निवड झाली. तर सहकार्य विशाल म्हणजे खूप गरीब मुलांना सपोर्ट दिला, तसं तुम्ही त्यांना सपोर्ट द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. मी सुद्धा त्याच्या पाठीशी खूप उभा आहे. दोघं विद्यार्थी माझेच आहे, किरण आणि विशाल, त्यामुळे त्याला फुल सपोर्ट राहणार. सर्वांनी साथ द्यावा ही विनंती करतो आणि सर्वांना सांगा, सर्वांना फोन करा आणि प्रत्यक्ष भेटलं तर खूप चांगलं होईल. तसं माझं तर चालूच राहणार, पण तुम्ही सपोर्ट द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. हे माझे दोन शब्द बोलतो.
विश्राम बिंडकुळे आणि आज माझी निवड झालेली आहे अग्निशामक दलामध्ये. तर मला सर्व प्रशिक्षण वगैरे सर्व विशाल सरांनी दिलं होतं आणि कोल्हे सर एक या.
कोल्हे सर आणि विशाल सर यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. जिथं जिथं मला काही अडचण आली त्यांनी सर्वांनी मला सहकार्य केलं. आणि मी एवढं सांगू इच्छितो की नवे पर्व युवा सर्व. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर्फे देतो, माझ्यातर्फे शुभेच्छा आहेत. आज खऱ्या अर्थाने आजपासून रणांगण सुरू झालेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्या पाठिंब्यासाठी इथं जमलेलो आहोत. आजपासून आपलं एकच काम राहील की फक्त आता 13 दिवस उरलेले आहेत, 13 ते 14 दिवस. प्रचार 13 दिवसाचा आहे आजपासून आणि इलेक्शन 15व्या दिवशी आहे. आपल्याला एकच ध्यास मनात ठेवायचा आहे की दोन उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत, दोन उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत आणि या दोघांचे वारसदार जसं आमच्या सरांनी सांगितलं तसं हे बाळासाहेब ठाकरेंचं हे सर्व साम्राज्य आहे आणि हे गाव त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे गाव सुद्धा त्या अर्थानं त्यांच्याशी जोडलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या दोन ठाकरे कुटुंबाच्या पाठीमागं एकदम ताकदीने उभं राहायचं आहे. आता जसं आपण पहिल्यांदा सांगितलं कोणीतरी की पैसे देऊन आपण करतो, ज्यावेळी लोक पैसे उमेदवाराला देतात त्यावेळी त्या उमेदवाराचा निश्चितपणे विजय असतो, हे कोणालाही नाकारता येणार नाही. त्यातून आम्ही पण गेलेलो आहे. ज्यावेळी उमेदवार पैसे वाटतो त्यावेळी उमेदवार संपलेला असतो, परंतु उमेदवाराला ज्यावेळी लोक पैसे देतात त्यावेळी खरं त्या उमेदवाराच्या पाठीशी लोक आहेत हे सिद्ध होतं. त्याचप्रमाणे आपण सर्व त्यांच्या बरोबर आहात. माझी एकच आपल्याला विनंती राहील, आपण कुठेही गाफील राहू नये. विजय आपला नक्की आहे. यावेळी जर समोरच्यांच्यावर बोलायचं असेल तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचा चिखल झालेला आहे. चिखल असा झालेला आहे की त्या चिखलात सुद्धा पाय टाकावा असं वाटत नाही आपल्याला, इतकी बरबादी या लोकांची झाली. आज सगळं नाशिक शहर आणि आता महाराष्ट्र त्यांच्यावरती तूतू करतो आहे आणि यांच्यातून आपल्याला नाशिक शहर वाचवायचं आहे. नाशिक शहर गेल्या 2012 मध्ये जे सन्माननीय राजसाहेबांनी जे शहर आहे याचा शहराचा चेहरा मोहरा बदललेला होता आणि त्याचप्रमाणे आपल्याला आता नवीन शिलेदार द्यायचे आणि या 4 शिलेदार आपल्याला इथं दिलेले आहेत. आपण निश्चितप्रमाणे त्यांचा प्रचार करावा आणि त्यांच्या बरोबर राहावं ही आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि मी थांबतो.
सार्वत्रिक निवडणूक नाशिक महानगरपालिका 2024.
या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ आपले सर्व पदाधिकारी, तसेच प्रभाग क्रमांक 8 या 8चे आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार श्री किरणभाऊ जाधव, त्याचप्रमाणे रुपालीताई कोथमिरे, दीपालीताई कोथमिरे, विशालभाऊ गुंबाडे, गायत्रीताई निगळ या इथे आता उमेदवार म्हणून आपल्या इथे उभे आहेत. खरं म्हणजे मी सर्वांचं एक कौतुक करेल आणि आभार मानायला काही विसरणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट जशी आता किरण दादांनी सांगितली की 1983 मध्ये आनंदवलीमध्ये सगळ्यात मोठं भव्य वादळ त्यांनी उभं केलं होतं. शिवसेनेची शाखा त्यांनी उभी केली होती. त्या शाखेमध्ये त्यावेळेस माननीय बाळासाहेब ठाकरे होते, माननीय उद्धव साहेब असते, छोटे होते ते, त्यानंतर राज साहेब होते. आणि नियतीचं हा कौल बघा, बरोबर 2026 ला पुन्हा त्या सर्वांचा एकत्रित आशीर्वाद आपल्या या चारही उमेदवारांना लाभतोय. हे काही हा काही गमतीचा भाग नाही, याला फार मोठं नशीब लागतं, फार मोठं पुण्य लागतं आणि तेच आपल्या या चारही उमेदवारांना मिळालेलं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. इथे आपण सर्वजण जे एकत्रित जमलेलो आहोत आणि तुमच्या सर्वांच्या वतीने जे तुम्ही उमेदवार म्हणून ह्या चौघांना इथे उभे केलेले आहे, त्या मागे निश्चितच त्यांचा मोठा समाजकार्याचा वाटा आहे. हे काही आता हे तुमच्या सर्वांकडे बघून आम्हाला निश्चितच त्याचा अनुभव येतो. खरं म्हणजे उद्धव साहेब आहे, राज साहेब आहे, राज साहेबांची तर स्पष्ट भूमिका असते. निवडणुकीचा जो काही झालेला विचका आहे, जो इथे सर्व चिखल झालेला आहे, त्याच्या विरोधात खऱ्या अर्थाने असे जे उमेदवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी जे दिलेले आहेत, हेच खऱ्या अर्थाने तो राजकारणाचा विचका आणि तो चिखल दूर करतील आणि मोठ्या मोठ्या फरकाने ते चारही उमेदवार पूर्ण पॅनल हे निवडून येतील. राजसाहेब आणि उद्धव साहेब असं या संपूर्ण ठाकरे ब्रँडला निश्चितच ताकद देतील अशी आशा बाळगतो. जय हिंद.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे चारही उमेदवार सक्षम, सुशिक्षित आणि जबाबदार उमेदवार आहेत. तुमच्यातले तळागाळातले उमेदवार आहेत. निम्म्या रात्री 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता काहीही झालं तरी साथ देणारे माणसं आपल्याला लाभले, ही 100% मी छाती ठोकून तुम्हाला सांगू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आज तिकीट वाटपाच्या एवढ्या खटाखटी झाल्या, सगळेजण बातम्यांना बघत असेल, कोण पेट्रोल ओतून घेतं, कोण काय करून घेतं, कोण काय करतोय, पण पक्षाने 100% आपल्याला न्याय दिलेला आहे.
कुठल्याही प्रकारची मागणी नाही, काही नाही, काही नाही, फक्त एज्युकेशन बघून, वार्डाची परिस्थिती बघून, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संग्राम इथं 8 नंबर मध्ये तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटणार आहे. माझे सहकारी, मी नाव नाही घेत, एक असा सहकारी आहे पडद्यामागे का निम्म्या रात्री त्याच्या तो कधी उभा असतो. दुसरा आमचा आकाश भाऊ आहे, अविनाश दादा आहे, बाकी सर्व आमचे मित्रपरिवार आहे, दत्ता नाना आहे आणि या सर्वांनी खूप मेहनत घेतली भाऊ. म्हणजे आज आमचा प्रचाराला सुद्धा जो खर्च होणार आहे तो खर्च सुद्धा आमचा लोकवर्गणीतून आहे. हे काय वाटरगेटची पब्लिक नाही आहे का इथं झाडू खातं सगळं उभं केलं, प्रचाराला सगळं बोलवलं, बरोबर ना? हे सगळे घरातले नाना, घरात रक्तातले नाते नाना. 2083, हा 1983 मध्ये माझ्या चुलत्यांनी बबन जाधवांनी जी पहिली शिवसेनेची स्थापना इथं आम्हाला स्थापन केली होती, त्या टायमाला भगवा वादळ इथं उभं केलं होतं गंगापूर रोडला. तेच भगवा वादळ तुम्हाला या निवडणुकीतून 100% दिसायला मिळणार आहे. जास्त काही बोलणार नाही मी, सगळ्यांनी साथ द्या. सगळ्यांना माहिती आहे किती लोकांना अन्याय झालेला आहे, बरोबर ना गोकुळ? खरं खोटे? हा, गावातल्या प्रत्येक समस्याला आपल्याला तोड द्यायचे, एवढंच डोक्यात ठेवायचं आणि चारी बटणं डोळे झाकून दाबून टाकायचे डायरेक्ट. सगळ्यांना सांगायचं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
सर्वांना पहिले जय महाराष्ट्र. सर्वांनी इथं कार्यक्रमाला उपस्थित दाखवली एवढ्या मोठ्या संख्येने, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि जास्त वेळ नाही घेणार मी, प्रमुख पाहुण्यांना सांगेल का त्यांनी त्यांचे दोन मनोगत शब्द पण व्यक्त करावे.
सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, माझं नाव दीपाली सागर कोथमिरे. मी या प्रभाग क्रमांक 8 अ गटातली उमेदवार आहे आणि माझं चिन्ह मशाल आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तसेच आमच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती पण झालेली आहे. त्याचा मला खरंच खूप आनंद होत आहे. इतके वर्ष ज्या क्षणाची वाट बघत होते ते ठाकरे बंधू आज एकत्र आले, ह्याच्यावर सुवर्ण क्षण कोणता असूच शकत नाही. त्यामुळे मला प्रचंड आनंद होत आहे. आणि मला एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते. मी जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही, पण तुम्ही आमच्या पॅनलमध्ये जे 4 उमेदवार दिले आहेत, जसे मी SC महिला राखीव दीपाली सागर कोथमिरे, ब गटातले आमचे विशाल भाऊ घुंगाडे, क गटातले आमचे निगळताई आहेत आणि ड गटातले आपले किरण भाऊ आहेत. ते हे चारही उमेदवार आहेत पॅनलचे. ते आम्ही सक्षम, सुशिक्षित आणि काम करणारी लोक दिलेली आहेत.
ते एकच सांगेल, हा फक्त आमचा उमेदवाराचा पॅनल नाहीये, तर असे चेहरे दिसले जे तुमच्या कॅलेंडरमध्ये किंवा फोटो पुरते मर्यादित राहणार नाही, तर त्या फोटोच्या बाहेर जाऊन 24 तास तुमच्यासाठी राबतील, मध्यरात्री तुमच्यासाठी धावून येतील, असे आम्ही चेहरे दिलेले आहेत. तर तुम्हाला हीच मनापासून विनंती आहे की काही करून पॅनलचे चारही उमेदवार अ ब क ड यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आमचे दोन मशालीचे चिन्ह आहे, ठाकरेंची मशाल आणि ठाकरेंचे जे इंजिन आहे, त्यामुळे त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आमच्यावर विश्वास ठेवा. एक संधी प्रभागाच्या विकासासाठी द्या, हीच देवाच्या प्रार्थना.
नाशिक महानगरपालिका वर्ष 25-26 या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 8 मध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष श्री रतन कुमार उत्तम साहेब, जिल्हा उपाध्यक्ष संदीपजी गिरवे, नामदेवजी पाटील साहेब व मिलिंदजी कांबळे, राकेश परदेशी, जावेद शेख, किरण अप्पा क्षीरसागर, वडजेजी आणि सर्वात महत्त्वाचे आपले उमेदवार किरण जाधव, विशाल गुंबाडे, दीपालीजी कोथमिरे. आज मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे की ही जी लढाई आहे ही अतितटीची आहे आणि आपल्या सर्व सभासदांनी, आपले सगळे उमेदवार आहे हे अतिशय तुल्यबळ असणार. आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे की तुमचं सगळ्यांचं सहकार्य आणि जर जोर लावला तर आपला विजय निश्चित आहे. यापुढे मी मान्यवरांना बोलण्याची.